वाट माझिया घराची या कवयित्री शिवानी गोखले लिखित व बुकगंगा पुणे निर्मित पुस्तकाचं प्रकाशन काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे येथे झाले. अभिनेते सागर तळाशीकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. नॅशनल बुक ट्रस्टचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद मराठे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच स्वतः कवयित्री सौ शिवानी गोखलेसोबत मृणालताई पेंडसे, मराठी ग्रंथ संग्रहालय उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते संजीव ब्रह्मे, शिवानीताईच्या मातोश्री व बहीण व्यासपीठावरती प्रकाशनाच्या वेळी उपस्थित होत्या. कवितेतले गुण दोष यावर त्यांनी विस्तृत भाष्य केलं. बुकगंगा प्रकाशनचे संस्थापक मंदार जोगळेकर हे देखील येथे उपस्थित होते. बुकगंगाच्या एकूण प्रवासाची रोमहर्षक कहाणी त्यांनी रसिकांना ऐकवली. बुकगंगाकडून पुस्तकांचा संच भेट देऊन यावेळी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. भरतनाट्यम नृत्यांगना संध्या दामले यांनी शिवानी गोखले यांच्या कवितावरती आधारित काव्यभाव हा कार्यक्रम यावेळी सादर केला. उपस्थितांची उत्तम दाद या कार्यक्रमाला मिळाली. तर अस्मिता पांडे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले.